करणारे आहेत, महापालिका करणारे आहेत, कामं करणारे वार्डात बसून यादी घेऊन बसले असतात. एक एक मतदान करून घेतात स्वतः करता. जर स्वतः करता करता तसंच प्रतापराव करावं लागलं, लक्षात ठेवा. ज्यावेळेस भाजपामध्ये जायचा निर्णय घेतला आणि मी आलोय, माझ्या बरोबर मला सांगायला आनंद आहे, संपूर्ण जिल्हाच भाजपा होऊ लागलेला आहे. अशा प्रकारची परिस्थिती आज निश्चितच एका ताकदीने उतरलेलो आहोत, एका विचाराने उतरलेलो आहोत. फक्त मी एकटा आलेलो नाही आहे, तर जिल्ह्यातल्या सगळ्या भागातल्या लोकांनी भाजपामध्ये प्रवेश घेण्याची प्रक्रिया रोज आपण पाहतोय, रोज आपण पाहतोय की सगळी मंडळी, नांदेडचे सर्व नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, तालुक्याच्या असलेल्या नगरपालिका, एकीकडे रीघ लागलेली आहे, लोक यायला आतुर आहेत आणि एका प्रकारची या ठिकाणी हाऊसफुल परिस्थिती झालेली आहे. आणि म्हणून मला काळजी फक्त एवढीच आहे की सर्वांना जरा नीट सांभाळून आपल्याला घ्यावं लागणार आणि चुकून जरी आमचं कोणी राहायला खाली तर वाटू नये की बाबा मला काही मानाचं स्थान आहे की नाही. बिलकुल सर्वांना मान आहे, सर्वांना मान आहे, सर्वांना सन्मान आहे. अट फक्त एवढीच आहे, मान सन्मानाबरोबर काम सुद्धा तेवढं चांगलं झालं पाहिजे, फक्त एवढीच अपेक्षा. आपण आलो असताना तर नांदेडची आता अशी अवस्था आहे की म्हणजे डबल इंजिन ट्रिपल इंजिन नाही, 5 खासदार नांदेड जिल्ह्याला आता मिळालेले आहेत. आणि त्या 5 खासदारमध्ये तुम्ही आम्ही 2 आणि बाकीचे नांदेड हिंगोली, नांदेड हिंगोली लातूर हे 3 खासदार, असे 5 खासदार नांदेड जिल्ह्यामध्ये मिळण्याचा एक अभिनव असा उपक्रम आज भाजपने आज निर्माण केलेला आहे, ज्यामुळे 5च्या 5 खासदार आपल्याकडे जिल्ह्यामध्ये काही कमतरता राहणार नाही, कुठली अनुशेष राहणार नाही. आणि 5ही खासदारांच्या माध्यमातून निश्चितच आपल्याला आगामी काळामध्ये भरपूर काम करण्याचा वाव आहे. पुढची 5 वर्ष महत्वाची आहेत, पुढची 5 वर्ष आपल्या दृष्टीने महत्वाची आहेत. आणि म्हणून एक एक जागा या देशामध्ये सरकार स्थिर असलं पाहिजे, महाराष्ट्रात सर्वाधिक जागा आपल्या आल्या पाहिजे. आणि जागा आणायचं असेल तर तुम्हाला आम्हा सर्वांना बिलकुल हलगर्जीपणा न करता प्रत्येक जागा कशी निवडून येईल याकरता फार बारकाईने पाहावं लागणार. मला माहिती आहे, अनेक जण मी पाहतो नगरपालिकेमध्ये लढणारे आहेत, महापालिका लढणारे आहेत, कामं करणारे वार्डात बसून यादी घेऊन बसले असतात. एक एक मतदान करून घेतात स्वतः करता. जर स्वतः करता करता तसंच प्रतापराव करावं लागलं, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने महापालिका लढतो, ज्या पद्धतीने ग्रामपंचायत लढतो, त्याच पद्धतीने मोदी साहेबांचं नेतृत्व अधिक सक्षमपणे स्थिर सरकार देण्याकरता आपल्याला बहुमत असलं पाहिजे. आणि म्हणून भाजपाने जो निर्णय घेतलेला आहे की अब की बार 400 पार.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.